अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती आपल्याला जाळायच्या असतात, प्रज्वलित करायच्या असतात. यासोबतच बघा या वाती कशा बनवायच्या आणि त्रिपुरारीच्या वाती जर तुम्हाला नाही मिळाल्या किंवा मग तुम्हाला घरी बनवायला नाही जमलं तर मग तुम्ही काय करू शकता. बघा, ही संपूर्ण पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमेचा हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आपल्याला आहे आणि तो आपल्याला कसा साजरा करायचा आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस असतो. बघा, कालच झाली देवउठणे एकादशी, जिला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणत असतो. बघा, कालच्या एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपण देवदिवाळी जी आहे तर ती साजरी करत असतो. म्हणून बघा, आपण जे वसुबारसेपासून आकाशकंदल दिवे वगैरे लावत असतो तर ते या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण ते लावत असतो. त्या दिवसापर्यंत आपण दररोज आकाशकंदील लाइटिंग जे आहे तर ते लावत असतो. म्हणजेच काय तर बघा, खरी दिवाळी जी आहे तर ती देवदिवाळी झाल्यानंतर जी आहे ना तर ती संपत असते. आता पौर्णिमा कधी प्रारंभ होते ते पाहूया. पौर्णिमा तिथी बघा 15 नोव्हेंबरला शुक्रवारी सकाळी 6:20 सुरू होते आणि पौर्णिमेची समाप्ती बघा दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजेच 16 तारखेच्या पहाटे 2:59 संपणार आहे. तर बघा, पौर्णिमेचे जे काही उपाय वगैरे आपण करतो, पौर्णिमेचे सत्यनारायण पूजा हे आपल्याला 15 नोव्हेंबरला संध्याकाळीच करायचे आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेच्या या ज्या 750 वाती आहेत या सुद्धा आपल्याला शुक्रवारीच 15 नोव्हेंबरला प्रज्वलित करायच्या आहेत. तर बघा, आता तुम्हाला सगळी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. फक्त तुम्ही व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या कुठल्याही शंका ज्या आहेत तर त्या राहणार नाहीत. त्रिपुरारी पौर्णिमेला बघा देवदिवाळी असं सुद्धा म्हटले जातं. यामागील सुद्धा कथा आहे, ही पण आपण व्हिडिओमध्ये पाहूया. या दिवशी बघा कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं. बाकीच्या इतर दिवसांमध्ये स्त्रिया ज्या आहेत तर ते कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकत नाहीत. त्यामागे पण आहे ना एक कथा आहे. पण बघा, या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्त्री पुरुष सगळे मिळून कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात. त्या दिवशी पण आपल्याला एक उपाय करायचा असतो. सगळं माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. सगळी माहिती बघा आपण घेऊयात. बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य जे आहे ना ते ठराविक दिवशी दिलंच पाहिजे. बघा, शक्यतो सूर्यदेवाला अर्घ्य हे रोजच दिलं पाहिजे. पण बघा, जर तुम्हाला दररोज देणं जमत नसेल तर ठराविक अमुक अशा दिवशी सूर्याला जर तुम्ही अर्घ्य दिलं तर खूप चांगलं असतं. त्यानंतर देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान महादेव म्हणजे शिवलिंग शिवशंकरांच्या पूजेची आपल्याला महादेवाचं मंदिर असेल तुमच्या आसपास तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. घरी देखील बघा तुम्ही महादेवाच्या शिवलिंगाचा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, दुधाने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक जे आहे तर ते करू शकता. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा मग तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करत सुद्धा म्हणू शकता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधम पुष्टिवर्धन या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. बघा तुम्ही यूट्यूबला देखील लावून करू शकता. महादेवाच्या पिंडींचा अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि स्वच्छ पुसून तुम्हाला ते देवघरामध्ये ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. मग पिंडीला तुम्हाला भस्म लावून घ्यायचं आहे आणि बघा महादेवाच्या शिवलिंगाला आहे ना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला धोत्र्याचं फळ, फूल, ज्या गोष्टी बघा महादेवांना आपण अर्पण करतो ते अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण नक्कीच करायचं आहे. त्यानंतर बघा धूप, दीप, दिवा तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. पांढरं फूल अर्पण करायचं आहे. या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी बघा एकाच दिवशी महादेवाच्या शिवलिंगाला आपण फक्त एकच दिवस असा असतो की त्या दिवशी आपण महादेवाच्या पिंडीवरती तुळशी जी आहे तर ती अर्पण करू शकतो. बघा हे सुद्धा या दिवशी बघा हरिहर भेट सुद्धा असते. त्यामुळे वर्षातून हा एकच दिवस असा असतो की या दिवशी महादेवांना आपण तुळशीपत्र जे आहे तर ते अर्पण करू शकतो. सगळ्यात पहिले बघा काय करायचं आहे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी बघा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत दिवे पण त्या लावून ठेवल्या होत्या. त्याच पद्धतीने आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा करायचे आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला त्रिपुराच्या 750 वाती ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. हा उपाय बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील करू शकता किंवा मग तुमच्या जवळपास महादेवांचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही करू शकता किंवा मग स्वामी महाराजांचं मंदिर असेल, स्वामी केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हे करू शकता. पण बघा इतर कुठलं जरी तुमच्या इथे जवळपास मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही ह्या 750 वाती ज्या आहेत ना तर ते ही सेवा जी आहे ते करू शकतात. तर बघा 750 वाती आपल्याला जाळायच्या आहेत. तर मग बघा एक एक वात मिळून बघा तुम्हाला 750 एकत्र 750 वातींची एकच वात तुम्हाला तयार करायची. प्रत्येकाने जर बघा 750 वाती लावल्या तर मंदिरामध्ये सुद्धा जागा कमी पडेल आणि तेवढं आपल्याला करणं सुद्धा शक्य नाहीये. त्यामुळे ना मग 750 वातींची एकच वात तयार करून आपल्याला ती त्या ठिकाणी ती प्रज्वलित करायची. त्यामुळे बारीक वात घ्यायची आणि त्याच्या 750 वातींची एक वात तुम्ही तयार करू शकता. किंवा बाजारामध्ये बघा ज्या ठिकाणी देवांचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्रिपुरारी वात म्हणून तुम्ही विचारलं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अगदी सहजपणे ह्या वाती ज्या आहेत ना तर त्या मिळून जातील. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला एक मोठी मातीची पणती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे जे कुठलं मोठी पणती असेल ती तुम्ही घेऊ शकता.
आणि त्यामध्ये बघा किंवा वाटीमध्ये तुम्ही ह्या ज्या वाती आहेत ना तर त्या आदल्या दिवशी गाईच्या शुद्ध तुपामध्ये तुम्हाला भिजवून ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा या 750 वाती तुम्हाला संध्याकाळी 15 तारखेला शुक्रवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा मग बघा घरी बघा देवाऱ्यासमोर बसून सुद्धा तुम्ही ह्या वाती ज्या आहेत ना तर त्या प्रज्वलित करू शकता. आणि हे करत असताना तुम्हाला सतत महामृत्युंजय मंत्राचा जप जे आहे तर तो करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धन उर्वारुकमय बंधनम मृत्योर्मुक्षी यमामृतम या मंत्राचा तुम्हाला सतत जप करायचा आहे. तुम्ही बघा यूट्यूबवरती लावलात तरी सुद्धा चालेल, यूट्यूबवरती लावून देखील तुम्ही श्रवण करू शकता. 750 दिवे बघा जर तुम्हाला मिळाले नाही किंवा मग तुम्हाला 750 त्रिपुराच्या वाती मिळाल्या नाहीत तर मग तुम्हाला काय करायचं आहे की बघा तुम्हाला कमीत कमी बघा दिवाळीच्या वेळेस आपण ज्या पणत्या लावतो ना 5 7 हे अशा पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत. घराच्या बघा वेगवेगळ्या ठिकाणी तुळशीजवळ, मुख्य दरवाजाजवळ, खिडकीजवळ, देवाऱ्याजवळ अशा 5 वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही 5 7 15 21 अशा पद्धतीने तुम्ही ज्या आहेत ना तर त्या लावू शकता. नाहीतर मग जसं मी सांगितलं की त्रिपुरारी वाती मिळाल्या तर मग तुम्ही त्रिपुरारीचे ज्या वाती असतात त्या वाती तुम्ही प्रज्वलित करू शकता. बघा तुम्ही नक्की आहे ना या दिवशी दिवाळीच्या वेळेस जसं आपण पणत्या लावत होतो तसं पणती लावण्याचा प्रयत्न करा. या दिवशी देवदिवाळी पौर्णिमा असते. बघा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आपण मानत असतो. पौर्णिमेच्या दिवशी बघा आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा ते करत असतो. त्यासोबतच बघा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महादेवांची पूजा करण्याला सुद्धा आपण विशेष असे महत्त्व देतो आणि या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे बघा आपल्याला या दिवशी न चुकता हे जे 750 वातींची सेवा आहे ती सेवा आहे ना आपल्याला नक्की करायची आहे. त्यामुळे बघा आपल्याला या सगळ्या गोष्टी आहे ना आवर्जूनच करायच्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेचा सत्यनारायणची पूजा जी आहे तर ते तुम्हाला 15 तारखेला म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी तुम्हाला करायचं आहे. आतापर्यंत तुम्ही बघा तुम्ही 750 वातींचा जर हा उपाय केला नसेल तर यावेळेस तुम्ही नक्की हा उपाय करा. हा खूप प्रभावी असा हा उपाय आहे. बघा 15 तारखेला पौर्णिमा आहे, त्यामुळे जर महिन्याला जे सत्यनारायणाची पूजा असते ती करायची असते. ती जर बघा तुम्ही कधी केली नसेल किंवा तुम्हाला नवीन करायची इच्छा असेल तरी देखील तुम्ही या पौर्णिमेपासून आहे ना सत्यनारायणाची पूजा करायला सुरुवात जी आहे तर ती करू शकता. बघा सत्यनारायणाची पूजा आहे ना आपल्या घरामध्ये होणं हे खूप चांगलं मानलं जातं. सगळ्यात मोठ्यातलं मोठं दुःख संकट संपवून टाकण्याची ताकद जी आहे ना तर ती या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये असते. बघा फार मोठी ही सेवा नसते. पूजाविधीचे पुस्तक मिळतं, त्याच्यामध्ये मांडणी अगदी साधी आणि सोपी आहे. मांडणी करून पूजा करायला आपल्याला फक्त अर्धा ते पाऊण तास लागत असतो. पौर्णिमेची सत्यनारायणाची पूजा कशी करावी याबद्दलचा इन डिटेल व्हिडिओ लवकरच मी आपल्या चॅनलवर घेऊन येईल.
त्यानंतर बघा, ज्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा होत असते तिथे विष्णूंची सेवा केली जाते, तिथे माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. म्हणून त्या घरामध्ये धन संपत्ती कसलेही कशाचीही कमतरता भासत नाही. बघा, या दिवशी तुम्ही अजून काय सेवा करू शकता? तर बघा, तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. श्री सुक्ताचा तुम्हाला एक वेळेस तरी कमीत कमी पाठ करायचा आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम जे आहे ना तर ते तुम्हाला ही जी नामावली आहे, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्यानंतर बघा एक माळ किंवा बघा 11 माळ तुम्हाला कार्तिक गायत्री मंत्र हे तुम्हाला म्हणायचं आहे. ते मी ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात, हा अशा प्रकारे हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा. हा मंत्र तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती सुद्धा दिलेला आहे. हा मंत्र जो आहे ना तर तुम्हाला जमल्यास एक माळ किंवा मग 108 वेळा तुम्हाला हा मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा. बघा, अशा पद्धतीने हा कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा ना अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे 750 वातींचा उपाय आणि त्या कशा प्रज्वलित करायच्या आणि जर समजा त्या 750 वाती तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला काय करायचं हे पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ह्या सेवा स्त्री, पुरुष, महिला, मुलं, मुली कुणीही ही सेवा जी आहे ना तर ते करू शकतात. त्यानंतर बघा, तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सेवा नाही करत, उपाय नाही करत आहे, पण बघा काही चुका ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला नक्कीच करायच्या नाहीत. कारण बघा, एका बाजूला आपण सेवा पण करत नाही आणि चुकाही करत राहतो, तर असे जर आपण करत राहिलो तर आपल्या आयुष्यामध्ये ना अडचणी ज्या आहेत ना तर त्या वाढत जातात. त्यामुळे बघा तुम्हाला काय करायचं आहे की पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने जी आहेत तर ती अजिबात तोडायची नाहीत. त्यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर बघा, कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला मांस, मंडी, मटण, कांदा, लसूण या सगळ्यांचं तुम्हाला सेवन नाही करायचं. बघा, एक कांदा लसूण तर सर्रास आपण आपल्या घरामध्ये बनवतो, पण मांसाहार आणि अल्कोहोल जे आहे तर ह्या गोष्टी तुम्हाला या दिवशी सेवन अजिबात करायचं नाही. त्यानंतर बघा, या दिवशी या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण जे आहे तर ते होऊ द्यायचं नाही. असं जर झालं तर मग बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत नाही. शक्यतो आपल्या घरातलं जे काही वातावरण आहे ना ते शांत ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जे आपले वडीलधारी माणसं आहेत त्यांचा आदर करा तुम्ही या दिवशी. त्यांना बघा नेहमीच आपल्याला हे सगळं पाळलं पाहिजे.
घरातलं वातावरण जितकं तुम्हाला आनंदी
त्यानंतर बघा, आणि शांत ठेवता येईल तितका तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या दारामध्ये बघा कुणी काही जर मागायला आलं तर त्याला तुम्हाला नक्कीच द्यायचं. कुठलं प्राणी आलं, कुत्रं आलं, गाय आलं तर त्यांना तुम्हाला खायला नक्कीच द्यायचे आहे. आणि कुणी काही मागायला आलं तर त्यांना रिकाम्या हाताने तुम्ही अजिबात पाठवू नका.
त्याचबरोबर या दिवशी देवदिवाळी असल्यामुळे तुम्ही दुपारचं आहे ना झोपू नका, ही चूक तुम्ही करू नका. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बघा आपण जसे नियम पाळले होते तसेच या दिवशी पण तुम्हाला पाळायचं आणि दान करा. दानाला बघा खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी बघा जर तुम्ही दान केले ना तर आपले पितृसुद्धा आपल्यावरती येणार तर ते प्रसन्न होतात आणि दान जे आहे तर ते ठराविक एका दिवशी आपल्याला केलेच पाहिजे. त्याचबरोबर बघा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी बघा कार्तिक स्वामींचं वाहन आहे ना ते मोर आहे. तर बघा त्यामुळे 2 मोर पिसांचा आपल्याला उपायसुद्धा करायचा आहे. केंद्रामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असतो, तिथे जाऊन तुम्हाला 2 मोरपीस जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. किंवा मग बघा कार्तिक स्वामींचं मंदिर तुमच्या जवळपास असेल तर तिथे तुम्हाला जाऊन 2 मोरपीस आहेत ते कार्तिक स्वामींना अर्पण करायचे आहेत आणि त्यांच्या चरणाशी त्यांना ते स्पर्श करायचं आहे. बघा मनापासून कार्तिक स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यातलं जे एक मोरपीस आहे ते तिथेच ठेवायचं आहे आणि एक दुसरं जे मोरपीस आहे ते घरी येऊन तुम्हाला तुमच्या देवघराजवळ ठेवायचं आहे किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीला जे आहे तर ते लावू शकता. तर अशा पद्धतीतून तुम्ही हा उपाय जो आहे ना तर तो करू शकता. हा उपाय केल्याने बघा आपल्या घरा मुलांना सुद्धा आहे ना याचा फार फायदा होतो. मुलं आहेत अभ्यासामध्ये त्यांचा फायदा होतो, करिअरमध्ये त्यांचा खूप फायदा होतो, आयुष्यामध्ये त्यांची प्रगती होत राहते. तर हे त्यामागचं मुख्य कारण आहे. याबद्दलचा शॉर्टकट व्हिडिओ एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच येईल. तर आता तुम्हाला समजलंच असेल की 750 वाती कसं जाळायच्या, आपल्याला कुठली सेवा करायची, कुठला उपाय करायचे. त्याबद्दल बघा त्रिपुरारी पौर्णिमेची एक कथा आहे, मी तुम्हाला सांगते. त्रिपुर या दैत्याने बघा ब्रह्मदेवांची आराधना करून त्यांना संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्यांच्या आराधनेत विघ्न आणण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असे वर मागितले. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवतांना अगदी सतावून सोडले होते. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही बघा त्रिपुराला प्रतिकार करता नाही आला. शेवटी बघा भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि सर्व देवांना त्याचं गेलेले वैभव जे होतं तर ते परत मिळालं. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवी देवता अगदी बघा अतिशय आनंद झाला आणि त्यांनी भगवान शंकरांचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून बघा या त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं म्हटलं जातं. देवांप्रमाणे बघा आपल्याही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावे, दिव्यांचा प्रकाश बघा हृदयामध्ये वसवावा म्हणून या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये 750 वाती जाळून दिवे लावून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. या वाती म्हणजे बघा या 750 वाती म्हणजेच या त्रिपुराच्या वाती होय.
तसंच बघा, या दिवशी भगवान शिवांचा अभिषेक घालून या वाती जळल्यावर त्याची राख जी आहे, जो काही भस्म होतो ते काही जण यांना पिंडीला देखील लावत असतात, कारण भगवान महादेवांना यांना भस्म अतिशय प्रिय आहे. 750 वाती लावणे हे त्रिपुरासुराचे पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्यांचे भस्म शिवाला अर्पण केले जाते आणि शिवाला राखेच्या स्वरूपामध्ये लावण्याची पद्धत आहे. तर ही त्यामागची छोटीशी कथा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही 750 वाती जाळून त्याची जी राख असते, ती रक्षा असते, ती तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल त्याला तुम्ही अर्पण करू शकता आणि उरलेली जी रक्षा आहे, उरलेली राख आहे ते तुम्ही झाडाच्या कुंडीमध्ये किंवा झाडाच्या खाली नेऊन टाकू शकता. त्यामुळे बघा, अशा पद्धतीने तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर ती अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही साजरी करा. तर या पौर्णिमा सादर केल्याने बघा तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही बदल होतील आणि त्याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.